नमस्कार, techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी विषयक बातमी आहे. पुणे, प्रभात वृत्तसेवा. प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महा अभियानांतर्गत राज्यात सत्तर नवीन अंगणवाडी केंद्र उभारण्यात येणार आहे. प्रत्येक केंद्राच्या बांधकामासाठी बारा लाख रुपयात निधी केंद्र शासनाकडून मिळणार आहे. प्रत्येक अंगणवाडी केंद्राकरता अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे प्रत्येकी एक प्रमाणे पदभरती करण्यात येणार आहेत. त्या अनुषंगाने या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनाकरता येणारा खर्च प्रचलित कार्यपद्धती विचारात घेऊन केंद्र हिस्सा, त्यास समरूप राज्य हिस्सा व अतिरिक्त राज्य हिस्साच्या संबंधित अनुदानातून अंगणवाडी केंद्राकरिता पूरक पोषण आहार, प्रशासकीय खर्च, गणवेश, अंगणवाडी भाडे या बाबींकरता केंद्र व राज्य हिस्सा प्रमाणात विचारात घेऊन प्रचलित कार्यपद्धतीनुसार येणारा खर्च भागवावा लागणार आहे. याबाबतच्या सूचना राज्य शासनाच्या महिला व बालविकास विभागाकडून देण्यात आल्या आहेत. तर मित्रांनो, हा होता अंगणवाडी विषयक रिपोर्ट. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडी विषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.